आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील उमरी लवारी येथे बैलपोळ्याचा सण आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. सर्वप्रथम संपूर्ण बैलांची आंघोळ केल्यानंतर बैलजोडीला हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी नेले जाते. त्यानंतर प्रमुख चौकामध्ये संपूर्ण बैलजोड्या एका रांगेमध्ये उभे केले जातात. त्यानंतर उमरी येथील रहिवासी ईश्वर रामजी ठाकरे संपूर्ण बैलजोडीची पूजा करून बैलजोडी मालकांना प्रोत्साहनपर बक्षीस देऊन गुढी फिरवली जाते. संपूर्ण गुढी फिरवल्यानंतर चौकामध्ये बांधलेले तोरण तोडल्यानंतर बैलजोडी सोडले जाते. पोळ्यामध्ये गुढीचे विशेष महत्त्व काय आहे हे ईश्वर ठाकरे यांनी संपूर्ण बैलजोडी मालकांना समजावून सांगितले.
सगळ्याप्रथम बैलजोड बैलपोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा. मी ईश्वर रामाजी ठाकरे, राहणार उमरी, तहसील साकोली, जिल्हा भंडारा. ही ही परंपरा माझे आजोबा, त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी घेतली, त्याच्यानंतर माझ्या हातामध्ये आली. ही परंपरा मी चा चालवित आहे. बैलपोळा हा सण असा आहे की की जो बैल आपल्या शेतामध्ये रात्रदिवस कष्ट करतो आणि त्याचा हे एक दिवसाचा सण आपण साजरा करत असतो. त्याच्यामागे उद्देश असा आहे की बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी आपण बैलांना सकाळी आंघोळ करून त्यांना हळद हे आणि सायंकाळी त्यांच्या कोट्यामध्ये जाऊन त्यांच्या खांड शेकणं आणि हे करणं आणि त्यांना जेवण देणं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बैलाला कोट्यामधून बाहेर काढणं आणि त्याला त्याला आंघोळीला घालणं आणि त्याचं शिंगरोट शिंगरगोट्या करणं आणि त्याची सजावट करणं आणि त्याच्यानंतर त्याला रंगरंगोटी करणं आणि त्याच्यानंतर त्याला बैलांचं आपण आपल्या गावामध्ये जो चौक राहतो त्याच्यामध्ये त्यांना आपण उभे करतो. तो रात्रदिवस कष्ट करतो आणि आपल्याला आपल्या मुलाबाळांना आपल्या याला सगळ्या परिवाराला तो आपली जबाबदारी म्हणून तो सगळ्याला सांभाळतो. हा सण म्हणजे त्याचा कसं आहे, त्याच्या कास्तकारीमध्ये तो आपल्या शेतामध्ये रात्रदिवस मेहनत करतो आणि सगळ्या आपल्या परिवाराला आपलाच आपला आपलाच सगळा परिवार म्हणून बैल स्वतः शेतामध्ये काम करत असतो. त्याच्यानंतर बैलांचं असं आहे की आपण पोळ्यामध्ये त्यांना उभे करतो, एक तोरण लावतो आणि त्याच्यानंतर त्यांचं पूजा वगैरे करतो आणि त्यांना आपण बैल पोळ पोळी देऊन त्यांना जेवण वगैरे चारतो आणि जो बैल मालक असतो त्यांना आपण एक त्यांना एक गिफ्ट देऊन दुपट्टा आणि टोपी देऊन त्यांचा आपण मान सन्मान करत असतो.
दुसरं म्हणजे गुढी फिरवण्याचा उद्देश, बैल हा तोरणामध्ये आल्यानंतर बैलाच्या जे महत्त्व राहते, त्याच्या जे त्याच्या अंगावर जे जे हे राहते का त्याच्या अंगावर ते बारा एक वर्षाची गुढी जरी फिरली, त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण ते तोरणाच्या बाहेरून गुढी फिरवतो. तोरणाच्या गाडी तोरणाच्या बाहेर गुढी फिरवल्यानंतर त्याला त्याला आपण एक आपला घरचा सदस्य म्हणून आपण त्याची मान सन्मान करतो. त्याच्यानंतर तोरण फुटल्यानंतर बैल घरी येतो, त्याच्या जो त्याला आपण जेवण वगैरे करतो आणि जेवण वगैरे जाता तो आपल्या गोठ्यामध्ये जात असतो. त्याच्यानंतर त्याला आपण दो दिवे लावतो आणि दिवे लावल्यानंतर बैलाच्या पायानं त्याच्या दिवा सरकवून तो आपल्या आतमध्ये घरात प्रवेश करतो. हे म्हणजे वर्ष परंपरा हे चालवायसाठी सगळ्या गोष्टी अवलंबून राहावं लागते. बाकी जे आपलं बैलांचे जे मान सन्मान ह्या सगळ्या गोष्टी आदर्श आपल्या बळीराजाला मी सगळं अभिमान करून मी बैलपोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.